हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून and through English. आज टीचर्ससाठी, शिक्षक आणि शिक्षिकांसाठी हा खास व्हिडिओ आणि सिच्युएशन अशी इमॅजिन केली आहे की एक्झाम चालू आहे मुलांची आणि एक्झाम हॉलमध्ये तुम्ही supervision करत आहात, शिक्षक किंवा शिक्षिका म्हणून supervision करताय. त्यावेळेला मुलांशी एक्झाम सुरू होण्यापासून ते एक्झाम संपेपर्यंत कशा पद्धतीने इंग्लिशमधून संवाद साधू शकाल ते स्टेप बाय स्टेप, सुरुवातीपासून शेवटपर्यंत अशा पद्धतीने एक एक वाक्य लिहिलेलं आहे. डिटेल एक्सप्लेन करते. जर बोर्डवरचं क्लिअर दिसत नसेल तर जोडीला खाली इंग्लिश वाक्यांची कॅप्शन्स चालू आहेत, त्यात तुम्हाला निश्चित पूर्ण शब्द आणि पूर्ण वाक्य समजतील. Let us begin. In the exam hall, exam हॉलमध्ये तुम्ही टीचर आहात असं समजलेलं आहे याच्यात. Teacher is supervising the class. Teacher क्लासमध्ये supervision करत आहे. पहिलं वाक्य, All of you standing in the corridor, please come in the class. All of you standing in the corridor, please come in the class. All of you, तुम्ही सर्वजण, standing in the corridor, corridor म्हणजे तो जो एक मोकळा पॅसेज असतो वर्गाच्या समोर, तो कॉरिडॉर, तिथे उभे असलेले सगळ्यांनी please come in the class, please क्लासमध्ये या. कारण जनरली काय होतं, जेव्हा एक्झामची बेल वाजायची असते त्यावेळेला मुलं सगळी कॉरिडॉरमध्ये उभं राहून वह्या पुस्तकं चाळत असतात, वाचत असतात. त्यावेळेला टीचर वर्गात आल्यानंतर मुलांना पहिल्यांदा आत या असं सांगतात. तेव्हा आपण हे वाक्य इंग्लिशमध्ये असं बोलायचंय. Second line, keep all the books and notebooks in the bags and keep the bags outside the classroom. Keep all the books and notebooks in the bags. तुमच्या बॅगमध्ये सगळी पुस्तकं आणि सगळ्या वह्या बॅगमध्ये ठेवा. And keep the bags outside the classroom. आणि तुमच्या बॅग्स क्लासरूमच्या बाहेर ठेवा, वर्गाच्या बाहेर ठेवा. हे तर जनरली माहितीच आहे की वर्गात जेव्हा मुलं एक्झाम द्यायला म्हणून जातात तेव्हा त्यांची बुक्स, नोटबुक्स आणि त्यांची स्कूल बॅग सगळं बाहेर असतं आणि त्यामुळे हे वाक्य इंग्लिशमधलं. Next, mobile is not allowed in the classroom. Mobile तर एक्झामच्या वेळेला अलाउड नसतोच, म्हणून mobile is not allowed in the classroom म्हणजे वर्गात मोबाईल वापरायला परमिशन नाही, परवानगी नाही. Mobile is not allowed in the classroom. Exam will start in 5 minutes. साधारण एक 10-15 मिनिटं मुलं आधी येऊन बसतात शांत आणि मग 5 मिनिटं राहिली एक्झामला की टीचर काय म्हणतील? Exam will start in 5 minutes. 5 मिनिटात एक्झाम सुरू होईल. I will distribute the answer sheets. मग आता 5 मिनिटं राहिली आहेत एक्झामला म्हटल्यावर ते आन्सर शीट जी असते ती मुलांना द्यावी लागते, उत्तरपत्रिका. तेव्हा टीचर म्हणतील, I will distribute the answer sheets. मी उत्तरपत्रिका तुम्हाला देतेय, डिस्ट्रीब्यूट करते तुमच्यामध्ये.
Fill up all the details correctly. Fill up all the details correctly. आता उत्तरपत्रिकेवर नाव, रोल नंबर, इयत्ता, तुकडी काय असेल ती माहिती सगळी असते. ती माहिती व्यवस्थित भरा हे सांगण्यासाठी fill up all the details correctly. Now take these question papers. मग आता असं इमॅजिन केलंय की 5 मिनिटं झाली, एक्झामची वेळ झाली, बेल वाजली आणि मग टीचर काय सांगणार? लगेच ते क्वेश्चन पेपर त्या डिस्ट्रीब्यूट करणार, प्रश्नपत्रिका. मग प्रश्नपत्रिका आता घ्या असं टीचर जेव्हा म्हणतील तेव्हा इंग्लिशमध्ये "Now take these question papers", आता या प्रश्नपत्रिका घ्या असं म्हणून त्या देत आहेत मुलांना. Don't write anything on the question papers. हे पण अलाउड नसतं की प्रश्नपत्रिकेवर काहीही लिहू नका असं नेहमी टीचर्स मुलांना सांगतात. ते प्रश्नपत्रिकेवर काहीही लिहू नका असं म्हणताना इंग्लिश म्हणायचंय, "Don't write anything on the question papers." Next one, you can do rough work on the last page of the answer sheet. You can do rough work on the last page of the answer sheet. आता साधारण मुलांना रफ वर्क करायला काहीतरी जागा लागते, पेपर लागतो. एकतर तो पेपर दिला तरी जातो किंवा मग आन्सर शीट, उत्तरपत्रिका असेल त्याच्या मागच्या पानावर, शेवटच्या पानावर तुम्ही रफ वर्क करू शकता असं टीचर मुलांना सांगतात. आता हेच इंग्लिशमध्ये बोलताना you can do rough work म्हणजे तुम्ही रफ वर्क करू शकता, on the last page of the answer sheet, उत्तरपत्रिकेच्या शेवटच्या पानावर. पुढे don't copy, copy करू नका. Don't copy. I will take away your answer sheet if you copy. I will take away your answer sheet if you copy. समजा तुम्ही कॉपी केली तर मी तुमच्या उत्तरपत्रिका घेईन. हे जे मराठीतलं आहे ते इंग्लिशमध्ये I will take away म्हणजे मी घेईन, your answer sheet तुमच्या उत्तरपत्रिका, if you copy जर तुम्ही कॉपी केली तर. You will be sent to the principal if you copy. You will be sent to the principal if you copy. जर तुम्ही कॉपी केली तर तुम्हाला मुख्याध्यापकांकडे पाठवलं जाईल. असं जर मराठीत म्हणायचं असेल तर इंग्लिशमध्ये म्हणायचंय you will be sent to the principal. Principal मुख्याध्यापक, त्यांच्याकडे तुम्हाला पाठवलं जाईल, if you copy जर तुम्ही कॉपी केली तर. पुढे if you cancel anything on the answer sheet, take my signature. If you cancel anything on the answer sheet, please take my signature. समजा तुम्ही उत्तरपत्रिकेवर काहीही कॅन्सल केलं, खोडलं तर माझी सही घ्या असं पण नियम असतो बरेचदा. तर असं जर असेल तर मग इंग्लिशमध्ये म्हणणार if you cancel anything म्हणजे जर तुम्ही काही खोडलं, ऑन the answer sheet उत्तरपत्रिकेवरचं, take my signature माझी सही घ्या.
Next one, there will be a warning bell 5 minutes before the end of the exam. There will be a warning bell 5 minutes before the end of the exam. There will be a warning bell. Warning bell एक 5 मिनिटं आधी वाजते, म्हणजे मुलांना समजतं आता पेपर संपायला 5च मिनिटं राहिली, म्हणून ती वॉर्निंग बेल होईल. There will be a warning bell, warning bell होईल. 5 मिनिट्स बिफोर, 5 मिनिट आधी, the end of the exam, परीक्षा संपायच्या 5 मिनिटं आधी वॉर्निंग बेल होईल. Next, after warning bell you will not write anything. After warning bell you will not write anything. Warning bell नंतर तुम्ही काहीही लिहायचं नाहीये. हेच इंग्लिशमध्ये वॉर्निंग बेल नंतर, after warning bell you will not write anything, तुम्ही काहीही लिहायचं नाहीये. Next one, tie your supplements together. आता कधी कधी दोरा दिला जातो आणि सगळ्या सप्लिमेंट्स म्हणजे पुरवण्या, पुरवण्या बांधायच्या असतात. तर तसं जर असेल, दोऱ्याने जर पुरवण्या बांधायच्या असतील तर मग दोरीने बांधायचं म्हणून आपण म्हणू टाय म्हणजे दोरीने बांधणं, बांधणं, your supplements तुमच्या पुरवण्या, टुगेदर एकत्र, सगळा पेपर पुरवण्या सगळं एकत्र दोरीने बांधा. किंवा staple the supplements together. समजा स्टेपलरने जर करायचं असेल स्टेपल, तर मग स्टेपल हे क्रियापद झालं इथे. स्टेपल the supplements, पुरवण्या स्टेपल करा, टुगेदर म्हणजे एकत्र, पुरवण्या सगळ्या एकत्र स्टेपल करा. Next one, check your answer papers quietly. Check your answer papers quietly. आता शेवटची 5 मिनिटं राहिली आहेत, मग टीचर काय सांगणार आहेत मुलांना की तुमची उत्तरपत्रिका व्यवस्थितपणे एकदा परत तपासा. म्हणून तपासा म्हणजे चेक क्रियापद झालं. Your answer papers तुमच्या उत्तरपत्रिका, क्वाएटली शांतपणे. No looking at each other. Generally शेवटची 5 मिनिटं मुलं एकमेकांकडे बघून काहीतरी कॉपी करण्याचा, एखादा गाळलेल्या जागा वगैरे प्रयत्न करतच असतात. तेव्हा टीचर मुलांना सांगतील, no looking at each other, एकमेकांकडे पाहायचं नाहीये. Now I am collecting the answer papers. Now I am collecting the answer papers. समजा शेवटची बेल झाली की पेपर संपला की मग टीचर म्हणतील, now I am collecting the answer papers. आता मी उत्तरपत्रिका गोळा करतेय, गोळा करतोय. I will call out the roll numbers. Generally गोळा करण्याची एक तर टीचर जातात मध्ये रोजमध्ये आणि कलेक्ट करतात किंवा रोल नंबर ते म्हणतात, म्हणजे एक एक रोल नंबर आणि मुलं ते उत्तरपत्रिका आणून देतात. तर I will call out the roll numbers म्हणजे मी रोल नंबर कॉल आउट करेन, म्हणजे मी रोल नंबर म्हणेन, सांगेन. आणि come and submit your papers one by one. Come या, अँड सबमिट your papers, तुमचे पेपर्स मला द्या, वन बाय वन एक एक करून, नाहीतर सगळा एकदम घोळका करू नका. म्हणून एक एक करून सगळ्यांनी या रोल नंबर वाईज आणि मला उत्तरपत्रिका द्या.
अशा पद्धतीने इथे एक्झाम संपली, इथे सुरू झालेला तो पहिलं वाक्य आणि इथे संपल्याचं हे शेवटचं वाक्य. असं एक जनरल साधारण पिक्चर जर क्लासमध्ये टीचर सुपरवायझर म्हणून गेल्या आणि पेपर चालू आहे, तर साधारणपणे आपण काय युजली वाक्य बोलू शकतो, ती ही वाक्य नेहमीचीच आहेत. सहजपणे तुम्ही बोलायला लागाल. इंग्लिशमधून फ्लुएंटली बोलण्याचा सगळ्यांनीच प्रयत्न नेहमीच करावा. जर आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा. Thank you very much for watching this video today. Bye bye.